औसा तालुक्यातील कारला येथे राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कारला येथील ज्येष्ठ नागरिकांच्या शुभ हस्ते अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत महाआरती करून विविध मान्यवरांसह हबप विभीषण महाराज कार्लेकर यांच्या सुश्राव्य वाणीतून अहिल्यादेवी होळकर यांचे जीवन चरित्र प्रवचन सांगण्यात आले. यावेळी कारला अहिल्यादेवी होळकर जयंती समितीच्या वतीने दहावी व बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. कारला येथे गेल्या तीन वर्षापासून समाज बांधवांच्या वतीने अहिल्यादेवी होळकर जयंती साजरी करण्यात येते. याही वर्षी पुरुष, महिला व विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत जयंती साजरी करण्यात आली. यावेळी सरपंच सुरेश पवार, श्री संत शिरोमणी मारुती महाराज कारखान्याचे संचालक विलास काळे, विठ्ठलदादा काळे, विशाल काळे, बालाजी सोनटक्के, बालाजी कदम, बलभीम कुलकर्णी, महादेव केरोळे, सुरेश वाघे, भीमाशंकर पेटकर, ईश्वर वाघे, किरण वाघे, मोहन सोनटक्के, राजेंद्र वाघे, मेघश्याम वाघे, मोतीराम पेटकर, पांडुरंग पेटकर, रमेश चेंडके, कुंडलिक कांबळे, नरसिंग मसलगे, शिवाजी चेंडके, तानाजी वाघेसह कारला गावातील धनगर समाज बांधव व कारला ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.